प्रेक्षको नमस्कार. सांगोला आगाराच्या एस टी बसचा सासवड घाटात अपघात झाला आहे. सांगोला आगाराच्या बसनं सासवड घाटामध्ये समोरून येणाऱ्या कारला ठोकरल्यानं कारचं मोठं नुकसान झालं आहे. सांगोला आगाराची एस टी बस सासवड घाटातून सांगोलाकडे येत असताना ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून येणाऱ्या कारला या बसनं ठोकरलं आणि आ अपघात झाला आहे. या अपघातामध्ये कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कार चालकाला किरकोळ दुखापती झाली आहे. या अपघातानंतर घटनास्थळावर उपस्थित असणाऱ्या स्थानिकांनी बस चालकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. एम एच चाळीस एन ब्याण्णव एकाहत्तर या क्रमांकाची सांगोला आगाराची ही एस टी बस होती. समोरून येत असलेल्या कारला चुकवण्याच्या नादात या बसनं कारला समोरून धडक दिली आहे. या अपघातामध्ये कारचं समोरील बाजूचं मोठं नुकसान झालं आहे. या घटनेप्रकरणी गुन्हा नोंद करण्याचं काम सासवड पोलिसांकडून सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. सांगोला आगाराची ही बस सासवड घाटातून सांगोल्याकडे येत असताना हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एस टी बसनं समोरून येणाऱ्या कारला ठोकरले.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.